नमस्कार, मी लक्ष्मीकांत इरण्णा कस्तुरे, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दर्गनहळ्ळी, केंद्र धोत्री, इयत्ता तिसरी वर्गाचा मी वर्गशिक्षक आहे. मागील वर्षापासून महाराष्ट्र शासनाने Mulyavardhan कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि या कार्यक्रमातून मूल्य विद्यार्थ्यांच्या अंगी यावीत यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. वेगवेगळ्या ही मूल्ये विविध उपमूल्यांच्या माध्यमातून उपक्रम पुस्तिकेतून विद्यार्थ्यांमध्ये उतरवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आयोजित करण्यात आलेले होते आणि वर्गस्तरावर आम्ही त्या मूल्यांची रुजवणूक करण्यासाठी आठवड्यातून 3 तास आम्ही मूल्यांचे धडे विद्यार्थ्यांना देत असतो. तर या वेगवेगळ्या उपक्रमांची 5 विभागामध्ये विभागणी केलेली आहे पुस्तकामध्ये. आता इयत्ता तिसरी हा वर्ग माझ्याकडे आहे. तिसरी वर्गामध्ये मी कोण, मी कोण या उपक्रमातून विद्यार्थ्यांना आपल्या वर्गमित्रांना समजून घेण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे. चला लक्ष देऊया आपले कुटुंबीय यासारख्या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांना एकमेकांच्या कुटुंबाबद्दल समजून घेता येणार आहे. त्यानंतर माझ्यामधले गुण हा जो उपक्रम आहे, या उपक्रमातून विद्यार्थ्यांचे वैयक्तिक गुण व बलस्थाने विद्यार्थ्यांच्या लक्षात येणार आहेत आणि शांतता संकेत, वर्ग नियम यासारख्या उपक्रमांमधून शिस्त, शालेय शिस्त आणि ही शिस्त पुढे चालून विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची आहे. ही शिस्त हे मूल्य त्यांच्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आरोग्यपूर्ण सवयी, खेळ, व्यायाम यासारख्या उपक्रमातून विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास होणार आहे. सहकार्य, नेतृत्व गुण यासारख्या गुणांच्या विकासासाठी हे उपक्रम मदत होणार आहेत. प्रत्येकाचा आदर करूया यासारखे उपक्रमसुद्धा आहेत. यातून बंधुता, समता, संविधानात जे अभिप्रेत आहे यासारखे नैतिक मूल्य आणि रुजवण्यासाठी असे उपक्रम खूप लाभदायी ठरणार आहेत. झाडांचे उपयोग, झाडे वाचवा, झाडे जगवा यासारखे उपक्रम पर्यावरणाचा संदेश देतात. कागदाचा वापर, वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये विकसित करण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे.